युद्ध जिंकण्यासाठी रशियानं बंदुका वापरल्या, पण लोकसंख्या वाढवण्यासाठी आता त्यांना वापरावी लागतीये बाळंतपणाची योजना. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. रशियात आता शाळेत शिकणाऱ्या मुलींना आई होण्यासाठी सरकारकडून पैसे दिले जात आहेत. आज आपण बोलणार आहोत एका धक्कादायक आणि वादग्रस्त योजनेबद्दल, जी रशियात सुरू झाली आहे. युद्धामुळे रशियाच्या लोकसंख्येला बसलेला फटका भरून काढण्यासाठी सरकारनं आता शाळकरी मुलींनाच बाळंतपणासाठी पैसे द्यायला सुरुवात केली आहे. का घेतला हा सरकारनं निर्णय, काय आहे याचे परिणाम आणि इतर देश काय करतायत, चला समजून घेऊया ही संपूर्ण गोष्ट. नमस्कार, मी कोमल पवार आणि तुम्ही बघतायत Abhijat Maharashtra. रशियाचं युक्रेनवर दोन हजार बावीस मध्ये सुरू झालेलं आक्रमण अजूनही सुरू आहे. या युद्धात सुमारे अडीच लाख सैनिक मारले गेले आणि हजारो तरुण रशियातून पळून गेले. याचा थेट परिणाम रशियाच्या लोकसंख्येवर झाला. तसंच रशिया जन्मदर म्हणजेच प्रत्येक स्त्रीमागे होणारं बाळ तेही खूप कमी झालंय. सध्या रशियात हा दर आहे एक दशांश एक्केचाळीस टक्के, पण जन्मसंख्या टिकून राहण्यासाठी लागतो दोन दशांश शून्य पाच टक्के. म्हणजेच रशियामध्ये लोक कमी जन्म घेतायत आणि आधी जन्मलेले युद्धात मरतायत. या संकटातून बाहेर पडण्यासाठी आता सरकारनं प्रोनॅटलिस्ट म्हणजेच बाळंतपणाला चालना देणारी योजना आणली आहे. या नव्या योजनेत रशियन सरकार शाळेत शिकणाऱ्या मुलींना बाळ जन्माला घातल्यास एक लाख रुबल्स म्हणजे सुमारे एक लाख रुपये देत आहे. ही योजना आधी फक्त प्रौढ महिलांसाठी होती, पण आता ती टीन एज मुलींनाही लागू झाली आहे. तर आता ही योजना सध्या रशियातील दहा प्रांतांमध्ये सुरू आहे आणि हळूहळू संपूर्ण देशात पसरवण्याचा विचार आहे. पण ही योजना जितकी धक्कादायक आहे तितकीच वादग्रस्त देखील आहे. त्याचं कारण म्हणजे तेरा ते सोळा वर्षाच्या मुलींना आई बनवण्याचं प्रोत्साहन सरकारकडून दिलं जात आहे. रशियातील एका सर्वेनुसार त्रेचाळीस टक्के लोक या योजनेला पाठिंबा देतात, तर तब्बल चाळीस टक्के लोक याच्या विरोधात आहे. कारण यामुळे बालविवाह, जबरदस्ती मातृत्व आणि शिक्षणाची हानी होण्याची भीती व्यक्त केली जाते. एक मोठी लोकसंख्या हे सामर्थ्यशाली देशाचे लक्षण आहे, असे रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांचं मत असून, पण फक्त रशियाच नाही तर जगभरात अनेक देश आता लोकसंख्या वाढवण्यासाठी वेगवेगळ्या योजना आणत आहे. हंगेरी हा देश तीन किंवा अधिक मुलं असलेल्या कुटुंबांना कर सवलती आणि स्वस्त गृहकर्ज देतं, तर पोलँड प्रत्येक बाळासाठी अकरा हजार रुपयापर्यंत रक्कम देतो. अमेरिकेतही ट्रम्प यांनी प्रत्येक मुलासाठी तब्बल पाच हजार डॉलर म्हणजे चार दशांश दोन लाख रुपये देण्याची घोषणा केली होती. स्पेनसारखे काही देश तर थेट इमिग्रेंट्सला म्हणजे स्थलांतरितांना नागरिकत्व देऊन लोकसंख्या वाढवतात.
अनेक देश या योजना करताना निवडणूक लोकांना प्रोत्साहन देतात. जसं की हंगेरी फक्त विषमलिंगी श्रीमंत जोडप्यांना प्रोत्साहन देतो, तर अमेरिकेत ट्रम्प यांचं धोरण म्हणजे बेकायदेशीर इमिग्रेंट्सना देशाबाहेर काढा, पण देशात जन्म घेणाऱ्या लोकसंख्येला वाढवा असं आहे. रशियातही आता आई न बनण्याचा विचार चुकीचा आहे असं सांगितलं जात आहे. चाइल्ड फ्री महिलांवर टीका होते, गर्भपातावर निर्बंध घालण्यात आलेत आणि जास्त मुलं जन्माला घालणाऱ्या महिलांना पुन्हा एकदा मातृत्व पदक दिलं जातंय, जे कधी काळी स्टॅलिन काळात दिलं जायचं. लोकसंख्येच्या समस्येवर हे सगळे उपाय फक्त वरवरचेच वाटतायत. Russia, America, Hungary, Poland यांच्यासारख्या देश फक्त जन्मदर वाढवण्यासाठीच धडपड करतायत. पण खरा प्रश्न म्हणजे माणूस जन्माला घालणं महत्वाचं की त्याला माणूस घडवणं? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच इंटरेस्टिंग बातम्यांसाठी अभिजात महाराष्ट्राला सबस्क्राईब करा.